हाय यूट्यूब फॅमिली, तर सगळ्यांना नमस्कार. आणि चला तर अर्णवने काय कुटाणा केलेला आहे मी तुम्हाला दाखवते. अर्णवने जे केलं आहे बघा, खूप मोठं भयंकर कारनामा केला आहे त्यांनी. म्हणजेच त्यांनी काय केलं आहे, त्यांनी त्याच्यात नवीनच सायकलीचे चाक तोडून टाकलं आणि त्या चाकून मला एवढं हसू लागलं की खरंच इतका बंड आहे माझा मुलगा अर्णव, इतका बंड काही काय सांगू मी तुम्हाला. त्यांनी खरंच त्या सायकलला आता दिवाळीच्या दिवशीच आणली होती ती सायकल आणि त्याला चालवता येत नाही बरं का सायकलला, पण तो काय करतो माहिती का, तुम्हाला दिसत असेल बघा व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवते बघा. त्याला चालवता सुद्धा येत नाही, त्याला चालवता सुद्धा येत नाही, पण त्याने काय केलं, ती सायकलचं चाक तोडून टाकलं. तुम्हाला दाखवते मी सायकलचं चाक कसं तोडलं. आणि त्याच्याहून त्याला इतके बोलले, त्याचे पप्पा लय बोलले, त्याच्यामध्ये बिचारा पोरगा मरणाच रडलंय. आता रडत रडलं, पण त्याला बोलणं, त्याच्या बाप त्याला जेव्हा बोलला ना त्याच्या पप्पा, त्याला एवढं कळत आहे, मरणाचं रडलं आहे, सॉरी पप्पा सॉरी पप्पा. पण आता मी तो व्हिडिओ बनवणार होते, पण त्याचे पप्पा माझ्यावर चिडले असते, म्हणले असते कशी तुम्ही व्हिडिओ बनवते का, मग म्हणलं जाऊ द्या. पण मला आहे ना ते विचार करू करू मला लय हसू होते, कारण मी पाहिलं होतं त्याचे पप्पा त्याच्यावर एवढे चिडत होते. ते कामावून आले आणि मी म्हटलं अहो अर्णवने सायकल तोडली, तर त्याचे पप्पा एवढे चिडले ना, मला म्हणलं तू आता खरंच असतं माहिती का बा, आता बाई घरी असते खरं सांगू का, आता का लेकरावरच लक्ष देत बसन का दिवसभर, पोरगं एवढं बंड झालंय, एवढं बंड झालंय, मी वैतागून गेले त्याला. म्हणजे सायकल घेऊन बाहेर गेला आणि खेळा खेळत तिथं अखेर सायकलीचं चाक तोडलं आणि चाक कुठं काय झालं त्याचाच पत्ता नाही. मी खरंच सांगते, अर्धा घंटा धुंडलं मी ते सायकलचं चाक, पण ते काय सापडलं नाही. तर बघा मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये चाक कुठं आहे. एक चाक गायब आहे त्याचं, बघा हे बघा, हे सायकलचं चाक गायब आहे सायकल, आणि ती नीट उभी बी नाही राहते स्टँडवर, ती स्टँडवर तर उभी राहिली पाहिजे ना, कारण ती तोडूनच टाकलं चाक. हे बघा, आणि हे अशी उभी राहिली ती सायकल, हे अशी, मग काय कामाचं ती, हे तुटलं ना चाक त्याचं, हे वाला चाक तोडून टाकलं तुम्ही. हे बघा, हे वाला चाक आहे बघा, हे वाला आहे. आणि तुम्ही पाहू शकता सायकल तर नवीनच आहे बघा, सायकल नवीनच आहे अजून. तर तिला मी तर म्हणते अजून एक महिना पण नाही पोरांना, एक महिना पण नाही लगे, एक महिना सायकल जिकडं तिकडं लगे. मी तुम्हाला काय सांगते, अजून हे सुद्धा तोडलं त्यांनी बघा. हे वाला हे जे असतं ना सायकलचं, हे मध्ये सायकल, ते सुद्धा तोडून टाकलंय, एवढा बंड आहे. आणि त्याचे पप्पा त्याला इतके बोलले, इतके बोलले, बरं मला हसू यायचं येत आहे की त्याच्या पप्पाला तर कळलं पाहिजे होतं, त्याला इतकं कशाला बोलावं, तो एवढंसा जीव मुलगा आणि त्याला बोलले, पण ते एवढं रडलं, एवढं रडलं, लय रडलं रात्री. त्याच्या पप्पासमोर बोललंच नाही, जेवलंच नाही तो. मग त्याच्या पप्पाने नंतर मग त्याला परत कुशीत घेतला आणि म्हणले बेटा असं काही तोडफोड करायची नाही. आता त्याची तरी काय गलती, त्याला सायकल खेळणंच माहीत नाही कसे खेळा. ते लोटतो लोटतो, ते सायकलीला घेऊन लोटतो. मी त्याचा एक व्हिडिओ बनवलेला आहे बा, ते सायकलीचा व्हिडिओ असं करतोय तो, त्या सायकलीला नुसतं लोटतो, नुसतं लोटतो, दुसरं काहीच नाही त्याला. मला मला दुसरं काही नाही. आणि मला लय हसू राहिलं बाबा खरंच. ते सायकलीचं आता ते बाब तुम्ही पाहू शकता, ही सायकलीचं काय झालं, ही सायकल एक तर कसं आहे घेणं होत नाही बाद बाद एक तर गरीबाकडून. आणि त्याच्यामुळे त्याचे बाबा त्याला चिडे, पण मला फक्त हसूच राहिलं बघ काय माहित. आणि मी व्हिडिओ तर बनवू लागली आणि मला हसू येऊ लागले. ते सायकल बघा, सायकल कुठं उभी केली, बाथरूम जवळ, बाथरूम जवळ सायकल उभी केली त्यानं. आता झोपला, तुम्हाला दाखवते मी. इतका बंड आहे ना, लय बंड आहे. आता झोपलाय, शाळेतून आलाय तो आणि आता सन्नाट झोपून राहिला. तुम्हाला दाखवते एकदा बघा. या. सन्नाट झाला, आता मस्त झोपलाय तो बघा, तुम्हाला दिसत असेल. आणि आता त्याला मस्त काही टेन्शन नाही, काही नाही. शाळेतून आलाय, त्याचे पप्पा <laughs> थोडंसं काम होतं त्याच्या पप्पाला बाहेर, तर ते गेले कामाला. आणि मग जेवण बिवण केलं त्याने शाळेतून आल्यावर. मला म्हणे मला सायकल खेळू दे. मी म्हणले अरे बाबा आता सायकल तोडून टाकली तू रात्रीच, आता नको खेळू, तू संध्याकाळी खेळ पप्पा आल्यावर. मग त्याचे पप्पा काय माझ्यावर चिडते, म्हणजे मी घरात आहे म्हणे माझ्यावरच राग करते ते. <laughs> त्याच्यामुळे काय आता माझा पसारा खूप सारा पडलेला आहे, किचन विचन सगळं. कारण मी आज ना माझं लय डोकं दुखत होतं, मी आज काहीच केलं नाही. म्हणजे कपडे बिपडे झाले माझे सगळं, फक्त किचन आवरायचं राहिलं, थोडेफार भांडे पडलेले. तर बाकी काही नाही. यूट्यूब फॅमिली तर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा आणि नक्कीच कमेंट करा अर्णवने सायकल कशी तोडली ते सुद्धा सांगा, कारण मला हसू येतंय कशाचं की त्याने तोडलं एक चाक, पण त्याचे पप्पा त्याच्यावर खूप चिडले. माझं म्हणणं होतं नसतं रागायला पाहिजे, पण ते रागवले त्याच्यावर. आता तो आहे लहान 4 वर्षाचं बालक, त्याला काहीतरी कळणार. पण ठीक आहे, <laughs> त्यांनी आता तो झोपलेला आहे, झोपेतून उठल्यावर परत मला सायकल मागेल. तर बघूया आपण आता कसं झोपलेला आहे बघा तो. बघा आता सन्नाट झालेला आहे, तुम्हाला मागं दिसत असेल. त्याने मी तुम्हाला सांगते, आमचा बेड सुद्धा होता, त्याने बेड सुद्धा तोडून टाकला. उड्या मारत होता, लहान होता तेव्हा खूप उड्या मारायचा, खूप उड्या मारायचा. शेवटी ते पलंग तोडून टाकलं त्याने आमचा. लय बंड आहे तो. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला, हा एवढा मोठा राडा पडलेला आहे, हे भांडे पूर्ण बघा, हे पूर्ण किचन आवरायचं आहे मला आणि भांडे वगैरे लावायचे, पूर्ण रॅक खाली झालेले आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा. Tata bye.